दीपक बोराडे यांनी त्यांची गाडी स्वतःच त्यांच्या कार्यकर्त्याला सांगून मीडियाच्या प्रसिद्धीत राहण्यासाठी फोडली. आंदोलनादरम्यान जालन्यातील तमाम धनगर समाज बांधवांनी जमा केलेला पैसा दीपक बोराडे यांनी स्वतःच्या खिशात भरला. कृष्णा गायके नामक तरुणाचे धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांच्यावर गंभीर आरोप. आज दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांची गाडी 2 दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास दगड टाकून फोडण्यात आली. ही गाडी कृष्णा गायके नावाच्या तरुणानं फोडली असल्याची तक्रार कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांनी दिली आहे. या तरुणावर आरोप केले. यावेळी या तरुणांना पोलिसांनी अटक करत त्याची विचारपूस केली. मात्र या तरुणांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. याची पोलिसांनी आज नोटीसवर सुटका सुद्धा केली आहे. यावेळी सुटका झाल्यानंतर या तरुणानं प्रसारमाध्यमांशी संवाद साधला असता दीपक बोराडे यांनी जे माझ्यावर गाडी फोडण्याचा आरोप केलाय तो चुकीचा व खोटा आहे. कारण त्यांनी प्रसिद्धीत राहण्यासाठी व मीडियाच्या कॅमेरासमोर सदैव राहण्यासाठी हा एक स्टंट केला असून त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्याला सांगून त्यांनी त्यांची गाडी फोडली आहे, असा आरोप या तरुणानं दीपक बोराडे यांच्यावर केली आहे. दीपक बोराडेच्या पाठीमागे आता राज्यातील धनगर समाज राहिलेला नाही, ते आता एकटे पडलेत. त्यामुळे आता ते बिनबुडाचे आरोप करत असून स्वतःच घटना घडवून आणत आहेत व आम्हा गोरगरीब समाजातील तरुणांचं आयुष्य पोलीस रेकॉर्डवर आणून संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर जे धनगर समाजाचं आंदोलन जालना इथं झालं त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांचा अपमान केला, कोणालाही स्टेजवर येऊ दिलं नाही, तरीही समाज शांत राहिला. जे आमचे धनगर समाजाची अस्मिता आहे, होळकर घराण्याचं वंशज आहे, त्यांना सुद्धा यांनी खाली बसवले. यांच्या परिवाराला त्यांनी स्टेजवर बोलवले, हे कितपत योग्य आहे? तरी समाज शांत राहिला. आता सुद्धा स्वतःच गाडी फोडत आहेत, समाजातील तरुणांना बदनाम करतायत. आम्ही धनगर समाज बांधव आता त्यांच्या पाठीशी नसून ते त्यांचा व धनगर समाजाचा काही एक काडीचा संबंध राहिलेला नाहीये, त्यामुळे ते आता आमचे नेते नाहीत असं म्हणत या तरुणानं दीपक बोराडे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. त्यांच्यावर केलेले सर्व आरोप फेटाळून लावत पोलीस प्रशासनानं सिद्ध करावं की ही गाडी मी फोडली आहे, तर मी जी शिक्षा मला न्यायदेवता देईल ती भोगायला तयार आहे, मात्र मी ती गाडी फोडलेली नाहीये असं म्हणत या तरुणानं सर्व आरोप फेटाळून लावलाय.
आबा दानवे हे तुमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनीच हे घडवलेलं आहे असं पण त्यांनी आरोप केलेला आहे.
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की यामध्ये पक्षाचा कोणताही संबंध नाही. मी ऑलरेडी पक्षाच्या पहिले मी धनगर समाजाचा एक भूमिपुत्र आहे आणि मी चळवळीत काम करणारा व्यक्ती आहे. यामध्ये आमची आमची लढाई ही वैचारिक आहे, विचारांची लढाई आहे आमची. याच्यामध्ये पक्षाचा कोणताही संबंध नाही.
बरं, धनगर समाज तुम्ही म्हणता आता दीपक बोराडे यांच्या पाठीशी नाही, काय कारण बरं, असं काय झालं?
कारणच आहे ना, कारण तुम्हाला तुमच्या धनगर ST आरक्षणासाठी तुम्हाला समाजाला प्रमाणपत्र मिळावं यासाठी तुमच्यापाशी दुसरा उद्देश नाही. कारण तुम्हाला फक्त तुमची स्वतःची मार्केटिंग, तुम्हाला जे 24 तारखेला जो मोर्चा घडला त्या मोर्चामध्ये तुम्ही नाही का स्टेजच्या बॅनरवरती अजूनही बघा, माझ्यापाशी प्रूफ आहे की त्याच्यावर कोणत्याही महापुरुषाचा किंवा आमच्या अस्तित्वाचा अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो नाहीये. तुमच्या गाड्यावरती तुम्ही स्टिकर टाकून फिरताय आणि त्याच्यात अहिल्यादेवी होळकरचा फोटो आहे का? तुम्ही मला दाखवा. तुम्हाला परिवार चालतो तुमच्या वरती, तुम्ही त्या स्टेजवरून डायरेक्ट सांगताय तुमच्या समर्थकांना की हमारा नेता कैसा हो, दीपक भाऊ जैसा हो. धनगर समाजांनी तुम्हाला नेता बनवण्यासाठी तिथं वरती तुम्हाला किंवा मोर्चा लोक सहभागी झालेले नव्हते. धनगर समाजाच्या भावना होत्या, धनगर समाजाला प्रामाणिक माहित होतं की आपण एकत्र आलो की आपल्याला ST आरक्षण मिळेल. पण तुम्ही त्या ST आरक्षणाचा तुमच्या डोक्यात दुसरा विषयच नाहीये काही. तुम्हाला फक्त मीडिया आणि तुमची स्वतःची मार्केटिंग, तुमच्या डोक्यात फक्त हवा शिरलेली आहे, हे मी तुम्हाला सांगतो.
त्यांनी जे आरोप केले की तुम्ही गाडी फोडली, हे आरोप काय तुम्ही मान्य करता?
मी तुम्हाला सांगतो की मी ती गाडी फोडलेली नाहीये, मी स्पष्ट करतो तुम्हाला. हे कारण त्यांचंच आहे. त्यांना सध्या पोलीस प्रोटेक्शन लागतंय किंवा त्यांना जे त्यांच्यासाठी त्यांनी केलं, TRP वाढण्यासाठी केलं असेल. कारण त्यांना माहित होतं ना की सध्या आता धनगर समाज हा त्यांच्या पाठीमागून नाही का सटकलेला आहे आणि ते त्याच्यामुळे त्यांनी ते केलं काम केलं असतं.
काय नाव तुमचं?
माझं नाव कृष्णा गंगाधर गायके, मी धनगर समाज भूमिपुत्र.
भैया, काय सांगाल, तुझ्यावर एका व्यक्तीने आरोप केले की तुम्ही गाडी फोडली एका व्यक्तीची, काय नाव?
सर्वप्रथम आज श्रीमंत योगी यशवंतरावजी होळकर यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. व जो काल झालेली घटना, ज्या दीपक बोराडेंनी माझ्यावरती जे आरोप केलेला आहे की मी त्यांची गाडी फोडली म्हणून, हे आरोप बिनबुडाचे आहे. तुम्ही सिद्ध करून दाखवा. माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही हे आरोप सिद्ध करून दाखवा, तेव्हा मला आरोपी ठरवा. बरं ठीक आहे, आरोपी ठरवण्याचं कारण काय? तुम्ही समाजात दिशाभूल करताय 100%. जो 24 तारखेला धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मोर्चा झाला व जे 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जी उपोषणाची तयारी झालेली होती, त्या लढ्यामध्ये मी कायम सोबत होतो. पण तुम्ही जेव्हा धनगर समाजाचे पहिले तुम्ही ST आरक्षण हा मोर्चाचा जो संदर्भ होता, जे उद्देश होतं की धनगर समाजाला ST आरक्षण मिळाले पाहिजे, तुमची पहिली प्रामाणिक भूमिका होती. नंतर जेव्हा तुम्ही स्वतः मार्केटिंगमध्ये उतरले, जेव्हा तुम्हाला समाजाने वरती लो फोकस केला, त्यानंतर तुम्ही स्वतः डायरेक्ट तुमच्या नजरेतून म्हणा, तुमच्या शब्दातून म्हणा, लगेच लक्षात यायला लागलं की तुम्हाला कोणत्यातरी पक्षाचा वास येतोय. माझा आरोप 100% आहे की तुम्ही धनगर समाजाची दिशा भूल केलेली आहे. कशामुळे केली? मी त्याचे माझ्यापाशी पुरावे आहे. मी त्यांना माझा सल्ला आहे की त्यांनी मला जे माझ्याकडे जे पुरावे आहे, मी ते 100% तुम्ही जर मला सांगितलं की तुम्ही मला सांगा, मी ते पुरावे द्यायला तयार आहे. त्यानंतर आमचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जे वंशज आहे भूषणसिंह राजे होळकर यांना तुम्ही डावललं, यांना तुम्ही खाली बसवलं. होळकरशाहीचा अपमान म्हणजे आमच्या धनगर समाजाचा अपमान आहे. त्यानंतर धनगर समाजासाठी अहोरात्र काम करणारे गोपीचंद पडळकर आहे, तुम्ही त्यांना डावललं. का डावललं तुम्ही? तुम्हाला तुमचे लेकरं बाळं, तुम्हाला परिवार हे तुम्हाला स्टेजवरती लागतो आणि तुम्हाला जे धनगर समाजासाठी काम करतायत तुम्हाला ते लागत नाही का? किंवा त्यांना तुम्हाला नेमके दाखायचं काय? तुम्हाला तुमचे स्वतः, हा 100% तुम्ही समाजाचे निष्ठ राहा. समाजाचे निष्ठ मनोजदादा जरांगे पाटील होते, तुम्ही त्यांच्या मागे समाज होता, पण तुम्ही निष्ठ तुमची दिसतच नाहीये ना. धनगर समाज परिपूर्ण तुमच्यापासून लांब गेलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही हे स्टंट केला आहे. आणि हे स्टंट तुम्ही तुमच्याच माणसाला सांगून केलेलं आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही या अगोदर हे घटना घडायच्या अगोदर ती त्यांचा कधी पोलीस स्टेशनला अर्ज आहे की मला सुरक्षा भेटावी, माझ्यासोबत पोलीस प्रशासन राहावे. हे तुम्हाला सध्या भेटलेला की म्हणजे मला सांगायचं तात्पर्य की बाबा तुम्हाला सध्या फक्त नाही का तुमच्या समोर मीडिया नाही गेली पाहिजे, तुम्हाला सध्या फक्त मीडियासाठी तुम्हाला हिरो व्हायचंय, तुम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही राहिलेलं आहे. तुम्ही आतापर्यंत जेव्हा उपोषण संपल्यानंतर तुम्ही जेसीब्या लावल्या, फुलं उधळले, काय सिद्ध भेटलं तुम्हाला? तुम्ही मला सांगा, तुम्ही सिद्ध काय केलं धनगर समाजासाठी? धनगर समाजाच्या पदरात काय पडलं आतापर्यंत? 100% काय पडलं सांगा ना तुम्ही मला. माझा प्रश्न आहे, तुम्ही धनगर समाजाने त्यांच्या कष्टाचा पैसा होता त्यांनी जमा करून दिला, त्याचा हिशोब आहे का? माझा आरोप आहे, 100% आरोप आहे. मी तुम्हाला सांगतोय, आरोप म्हणजे माझे काही चुकीचे आरोप नाहीये. हे सर्वसामान्य धनगर समाज हे माझ्या भावनाशी खेळतोय. म्हणजे सर्वसामान्य धनगर समाजाला माहिती आहे की दीपक बोराडे यांनी धनगर समाजाची दिशाभूल केलेली आहे. सर्वांना माहित होतं 24 तारखेच्या मोर्चामधून सर्वांना अपेक्षा होती की मुंबईचा नारा निघलाच पाहिजे होता. तुम्ही का नारा दिला नाही? तुम्ही नारा द्यायला पाहिजे होता ना की चलो मुंबई म्हणून 24 तारखेच्या तुम्ही का नाही केलं? जेव्हा शिष्टमंडळ प्रशासनाने शिष्टमंडळ पाठवलं, तुम्ही प्रशासनाकडून का टाइम घेतला नाही? किंवा तुम्ही का त्यांना त्या सांगितलं नाही की जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही का माघार घेतली? तुम्ही त्यांच्या प्रशासनाला तुम्ही अल्टिमेट द्यायला पाहिजे होतं, तुम्ही त्यांच्याकडून टाईम करायला घेतला पाहिजे होता, तुम्ही त्यांच्याकडून नाही घेतला. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनानेच की आता उपोषण सोडणार आहे म्हणून. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ तुमचं मॅनेजमेंट कार्यक्रम आहे ना, सिद्ध करता तुम्ही. आणि राहिला विषय की तुम्ही जे सांगताय की मी भाजप पक्षाचे किंवा माझे नेते त्यांचे असेल, हे ठीक आहे बा, मी पक्षाचं काम करतो, परंतु मी पक्षाच्या अगोदर मी धनगर समाजाचा एक भूमिपुत्र आहे, मी धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे, मी चळवळीत काम करतो. याच्या अगोदर हे बघा, त्यांचे जेव्हा ते उपोषणाला बसले होते त्याच्या अगोदर सगळ्यात पहिले नाही का कलेक्टर ऑफिसला निवेदन माझं होतं, मी शासनाला अल्टिमेट दिलेला होता, मी उपोषणाला बसणार होतो. तुम्ही त्या अगोदर बसले, ठीक आहे, मला समाजाविषयी प्रेम आहे म्हणून तुम्ही बसले, मी तुमच्या सोबत राहिलो, कायम सोबत राहिलो. बाकी मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत 24 तारखेपर्यंत तुमची नीतिमत्ता चांगली होती तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत कायम होतो, दिवस रात्रही होतो. तुम्ही आजही बघा, माझे फोटो बघा, माझे सर्व प्रोफाईल बघा, सगळ्या गोष्टी करा.
मी सांगतो तुम्हाला की यामध्ये कोणत्याही पक्षाचा काही संबंध नाहीये. माझ्यासोबत सर्व सकल धनगर समाज माझ्यासोबत आहे व तसेच 18 पगड जाती सर्व समाजाचे सर्व घटक माझ्यासोबत आहे. मी तुम्हाला सांगतो.